जर तुम्हाला acidity ची समस्या असेल किंवा छातीत जळजळ होत असेल, तुम्ही घरच्या घरी काही उपाय करून acidity दूर करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तेलकट मसालेदार पदार्थ जास्त खाल्ले किंवा खाण्यापिण्यात कोणतीही गडबड झाली की अनेकांना acidity ची समस्या होते. acidity झाल्यावर छातीत जळजळ होते किंवा आंबट ढेकर येऊ लागतात. काही लोकांना तर छातीत इतकी जळजळ होते की त्यांचं उठणं बसणं देखील अवघड होऊन जातं. तुम्हाला सुद्धा acidity ची समस्या नेहमीच होत असेल तर ही समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला औषध घेण्याची गरज नाहीये. काही घरगुती उपायानं तुम्ही acidity पासून सुटका मिळवू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बडीशेपचं पाणी. बडीशेपच्या सेवनानं पोटासंबंधित अनेक समस्या दूर करण्यासाठी मदत मिळते. बडीशेप तुम्ही अशीही खाऊ शकता आणि यामध्ये तुम्ही पाण्याचं देखील सेवन करू शकता. एक चमचा पाण्यात एक चमचा बडीशेप टाकून पाणी उकळून घ्यायचं आणि हे पाणी थंड झाल्यावर गाळून प्यायचं आणि बडीशेप चावून खायची. Aloe vera juice. acidity पासून सुटका मिळवण्यासाठी ॲलोवेरा ज्यूस हा एक बेस्ट उपाय मानला जातो. ॲलोवेरा ज्यूसनं पोटाला थंडावा मिळतो आणि पचनक्रिया चांगली होते. बेकिंग सोडा acidity ची समस्या दूर करण्यासाठी महत्त्वाचा आहे. एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा टाका आणि याचं सेवन करा. बेकिंग सोडा नॅचरल अँटासिड सारखं काम करतो, त्यामुळे acidity लगेच दूर होते. थंड दूध. acidity मुळे पोटात जर जळजळ जाणवू लागत असेल तर अशी समस्या दूर करण्यासाठी तुम्ही थंड दुधाचं सेवन करू शकता. एक ग्लास किंवा एक कप थंड दुधानं acidity ची समस्या दूर होईल आणि पोटातील जळजळ सुद्धा दूर होईल. केळी. फायबर आणि पोटॅशियमनं भरपूर प्रमाणात असलेल्या केळीनं सुद्धा acidity ची समस्या दूर होऊ शकते. जेव्हाही पोटात acidity सारखं वाटत असेल किंवा जळजळ होत असेल तर तुम्ही एक केळं नक्कीच खाऊ शकता आणि जर जास्तच त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड नवीन व्हिडिओ हवेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.